Nashik जिल्ह्यातील शिलापूर परिसरात असलेले ग्रेप बेरी वाईन यार्ड हे द्राक्षबागांच्या नैसर्गिक सौंदर्यात वसलेले एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण असून येथील शुद्ध आणि हस्तनिर्मित वाईनला दिवसेंदिवस मोठी मागणी निर्माण होत आहे. यार्डचे संचालक संजय कहांडळ यांनी द्राक्ष बागांमधील उत्पादन थेट ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचा अनोखा उपक्रम राबविला असून कोणत्याही प्रकारची फॅक्टरी प्रोसेस न वापरता वाईन तयार केली जात असल्याने यार्डची ओळख नॅचरल वाईन स्पॉट म्हणून झाली आहे. येथील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक प्रक्रिया, प्रिझर्वेटिव्ह किंवा कृत्रिम फ्लेवर्सचा वापरही केला जात नाही. द्राक्ष थेट कहांडळ यांच्या स्वतःच्या बागेतून घेतली जातात आणि संपूर्ण प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने केली जाते. त्यामुळे वाईन अधिक स्वादिष्ट, शुद्ध आणि नैसर्गिक राहते. ही वाईन फक्त ग्रेप बेरी वाईन यार्डमध्येच विक्रीस उपलब्ध आहे. त्यामुळे ग्राहकांना मिळणाऱ्या उत्पादनाचा दर्जाही उच्च प्रतीचा आहे. वाईनसोबतच येथे पर्यटकांसाठी आणखी एक आकर्षण म्हणजे वूड फायर पिझ्झा. खास वैशिष्ट्य म्हणजे हा पिझ्झा पूर्णपणे होम बेसवर तयार केला जातो आणि यात कोणताही मैदा वापरला जात नाही. आरोग्यदायी पर्याय शोधणाऱ्या पर्यटकांसाठी ही मोठी सोय ठरत आहे. नैसर्गिक वाईन आणि वूड फायर पिझ्झाचा हा संगम पर्यटकांना एक वेगळाच ग्रामीण निसर्गरम्य अनुभव देतो. ग्रेप बेरी वाईन यार्डमुळे शिलापूर परिसर पर्यटनाच्या नकाशावर वेगाने ठसा उमटवत असून स्थानिक उत्पादकांना नवी दिशा मिळाल्याचेही बोलले जात आहे. ग्रामीण भागातील उद्योजकतेला चालना देत संजय कहांडळ यांचे हे मॉडेल फार्म टू कपचे यशस्वी उदाहरण ठरत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता आपण नाशिक जिल्ह्यातील शिलापूर या गावात आलेलो आहोत. आपण ग्रेप बेरी वाईन यार्डमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत याच वाईन यार्डचे संचालक संजय कहांडळ आहेत. अ, यांच्याकडे अ, द्राक्षांची वाईन अ, ते विक्री करत असतात. अगदी अ, त्यांच्या येथेच अ, द्राक्षांची शेती आहे आणि या शेतीतूनच उत्पादन करून ते वाईन बनवतात आणि ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे त्यांचे काम आहे. तर आपण संचालकांकडनं जाणून घेऊया की त्यांच्याकडे कोणकोणत्या फ्लेवरच्या वाईन्स आहेत आणि अ, या वाईन्स बनवण्याची प्रोसेस ते कशा प्रकारे राबवत असतात.
मी संजय कहांडळ, शिलापूर, तालुका जिल्हा नाशिक. खरं तर मी एक शेतकरी असून साधारण माझ्याकडे वाईन द्राक्षाची लागवड केलेली आहे आणि त्यापासून मी वाईन बनवतो. एक व्हॅल्यू ॲडिशन ह्या तत्वानुसार मी ह्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. तर आपल्याकडे साधारण शेनिन ब्लॉन्क, सोइनो ब्लॉन्क, रिझलिन, रेडमध्ये शिराज, ग्रीनाश, कॅबर्ने ह्या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर आमची जी कन्सेप्ट आहे तर स्वतःच द्राक्षे उत्पादन करणं, त्यापासून वाईन बनवणं आणि तिची विक्री करणं. तरी आमचं कुठेही फॅक्टरी टाईप काम नसून एक व्हॅल्यू ॲडिशन आणि एक ब्युटिक तत्वावरती वाईनची निर्मिती केलेली आहे.
तर जी संकल्पना आहे तर लोकांनी यावं, वाईन यार्ड फिरावं, वाईन मॅन्युफॅक्चरिंग बघावं, वाईन टेस्ट कराव्या आणि ज्या वाईन आवडल्या त्या घेऊन जावा. या कन्सेप्टनुसार ही सगळी आहे, हा प्रवास आहे. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जशा छोट्या एक दोनच वायनरी आहेत, अशा फ्रान्समध्ये वीस बावीस हजार वायनरी आहेत का खूप वेगळं असं काही नाही याच्यामध्ये. पण लोकांना आपल्याकडे क्लाउडी आणि पूर्ण ऑथेंटिक वाईन मिळतात. त्याची चव तुम्हाला पूर्ण फॅक्टरी वाईनपेक्षा पूर्ण वेगळी असते.
अ, नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की वाईनची अतिशय चांगली प्रोसेस आहे. कोणतेही फॅक्टरी काम नसून तुम्ही अ, स्वतः हाताने किंवा अतिशय सुंदररित्या वाईन बनवत असतात. तर तुमच्या इथे सर्वात स्पेशल वाईन कोणती आहे?
आमच्याकडे रेड रोझेमध्ये हनीबेस ही वाईन चांगली आहे. दुसरी आहे सिलेक्टेड शिराज. या द्राक्षांचं उत्पादन आम्ही घेतो म्हणून वाईनवरती पूर्ण कंट्रोल आपलाच आहे, त्यामुळे वाईनची गुणवत्ता खूप चांगल्या प्रकारे आपल्याकडे मिळते.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या इथे अतिशय सुंदररित्या वाईन बनवली जाते आणि ती ग्राहकांपर्यंत पोहोचवली जाते. अ, जर नाशिक जिल्ह्यातील ग्राहकांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुमची तशी प्रोसेस काय आहे किंवा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस कोणता आहे?
वाईन आम्ही जागेवरतीच विक्री करतो, कारण त्याचं कारण असं आहे की कुठल्याही केमिकल ट्रीटमेंट करत नाही. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावं लागतं आणि हे सगळं टुरिझम ओरिएंटेड स्पेस असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी येऊनच तुम्हाला वाईन परचेस करावी लागेल. या ठिकाणी तुम्हाला मुक्काम फोर्ट शिलापूर, तालुका जिल्हा नाशिक ठिकाणी वाईन यार्ड एरियामध्येच आम्ही वूड फायर पिझ्झा पण चालू केलेला आहे. तो तुम्हाला फ्रायडे, सॅटर्डे, संडे ह्या दिवशी मिळतो आणि ऑल डेज तुम्हाला सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत वाईन विक्री उपलब्ध असते आणि ती तुम्हाला या ठिकाणी येऊनच परचेस करावी लागेल.
नक्कीच सर, तुम्ही अतिशय सुंदररित्या वाईन बनवत असतात आणि अ, याच दखल घेऊन अनेक नागरिक तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. तुमच्या इथे ग्राहक म्हणून ते तुम्ही त्यांना सेवा देत आहात आणि तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे तुमचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.